जतच्या नामांकित आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग, मुख्याध्यापकाला अटक. एका मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार SANGLI च्या जत तालुक्यातील आश्रमशाळेत घडला आहे. सनमडी येथे असणाऱ्या नामांकित आश्रमशाळेत हा प्रकार घडलेला असून या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला उमदी पोलिसांनी अटक केली आहे. विनोद जगधने असं अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. दिनांक अठरा एप्रिल रोजी सनमडीमधल्या नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या विनोद जगधनेकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर संबंधित मुख्याध्यापकाकडून पीडित अल्पवयीन मुलीला सदर प्रकार कोणास सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. दरम्यान आश्रमशाळेला सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीने घरी आल्यावर आपल्या पालकांना या घटनेची माहिती दिली. तर त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी आश्रमशाळेतल्या मुख्याध्यापकाला जाब विचारत बेदम मारहाण केली. यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. मात्र नामांकित आश्रमशाळा असल्याने सदरचे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण काही पालकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून आश्रमशाळेत चौकशी करण्यात आली आणि अखेर या प्रकरणात मुख्याध्यापकाच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्याध्यापक विनोद जगधने याला अटक देखील करण्यात आली असून या नराधम मुख्याध्यापकाकडून आणखीन काही मुलींचे लैंगिक शोषण केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतो आहे. याबाबत तक्रार देण्याचं आवाहन उमदी पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे.
आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता त्यामध्ये उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर तीनशे एकावन्न दोन पोक्सो कायदा कलम आठ दहा बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्यापक हाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला पोल जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणेकामी माननीय विशेष पोक्सो न्यायालय SANGLI येथे आता हजर करीत आहोत. तसेच माझे इतरही पालकांना आव्हान आहे की कोणाच्या पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उमदी पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधावा.
Bureau report, S B N Marathi, Jat.